हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा तुम्हा सर्वांच्या नवीन रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. आणि आज आपण रोटी पिझ्झा आणि ब्रेड पिझ्झा तयार केलेला आहे तो बघणार आहे. तर अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते. ब्रेड पिझ्झा आणि रोटी पिझ्झा तयार करण्यासाठी मी या ठिकाणी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो चिरून घेतलेत आणि पिवळी, लाल आणि हिरवी सिमला मिरची चिरून घेते. पिझ्झा टॉपिंग तयार करण्यासाठी आपण आपल्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकतो. तर या ठिकाणी मी पिवळी, लाल आणि हिरवी सिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. हिरवीगार कोथिंबीर ही बारीक चिरून घेतलेली आहे. गरम कढईमध्ये थोडेसे बटर घातलेले आहे. बटरवरती थोड्याशा भाज्या परतून घेणार आहे. बटर गरम झाले की त्यामध्ये पहिल्यांदा आपण कांदा परतून घेत आहे. बटरमध्ये कांदा आपण परतून घेतलेला आहे. कांद्याचा असा थोडाफार कलर बदलल्यानंतर यामध्ये आपण हिरवी, लाल, पिवळी सिमला मिरची आणि टोमॅटो टाकून परतून घेत आहे. चवीसाठी यामध्ये थोडेसे मीठ टाकत आहे. काळी मिरी पावडर अर्धा चमचा टाकत आहे. ओरिगॅनो, पिझ्झा मसाला आणि चिली फ्लेक्स यामध्ये टाकत आहे. हे सर्व मसाले टाकून दोन तीन मिनिटे परतून घेत आहे. स्वीट कॉर्न मका मी शिजवून घेतलेला आहे, तर त्यातील थोडेसे मक्याचे दाणे यामध्ये टाकून परतून घेत आहे. आता याच्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परतून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण पिझ्झा टॉपिंग तयार केलेले आहे. ब्रेड पिझ्झा तयार करण्यासाठी ब्रेडच्या दोन स्लाइस घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरती मी शेजवान चटणी पसरवून लावून घेत आहे. तर पहिल्यांदा मी दोन्ही ब्रेडला शेजवान चटणी लावून घेत आहे. पिझ्झा सॉस किंवा टोमॅटो सॉस लावून घेतला तरी चालेल. आता याच्यावरती तयार केलेले टॉपिंग लावून घेत आहे. भाजी आपल्याला किती कमी जास्त लावायच्या आहेत तेवढ्या आपण याच्यावरती लावून घ्यायच्या आहेत. ब्रेडवरती भाज्या लावून घेतल्यानंतर यामध्ये मी आता चीज स्लाइसचे तुकडे करून ते ब्रेडवरती लावत आहे. आता याच्यावरती ऑर्गेनो पिझ्झा मिक्स मसाला आणि चिली फ्लेक्स टाकत आहे. गरम तव्यावरती आपण थोडेसे बटर लावून पसरवून घेतलेले आहे आणि आता गरम तव्यावरती आपण ब्रेड पिझ्झा भाजण्यासाठी ठेवत आहे. तर आपण झाकण ठेवून पाच सहा मिनिटे ब्रेड पिझ्झा भाजून घेत आहे. तोपर्यंत मी या दुसऱ्या ब्रेड साईजला शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस मिक्स करून लावत आहे.
शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉसवरती आपण आता तयार केलेले पिझ्झा टॉपिंग लावत आहे. तव्यामध्ये आपण भाजण्यासाठी ठेवलेला ब्रेड पिझ्झा तयार झालेला आहे. तर हे पिझ्झा लगेच तयार होतात. तयार झालेला पिझ्झा आपण आता एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपला पिझ्झा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण ब्रेड पिझ्झा तयार करत आहे. तर आता त्याच्यावरती ऑर्गॅनो पिझ्झा मिक्स मसाला आणि रेड चिली फ्लेक्स टाकत आहे. आणि हे सर्व मसाले टाकल्यानंतर आपण चीजचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण ब्रेड पिझ्झावरती लावत आहे. तव्यावरती थोडेसे बटर पसरवून हाही पिझ्झा आपण तव्यावरती भाजून घेणार आहे. झाकण ठेवून आपण हाही पिझ्झा पाच सहा मिनिटे भाजून घेत आहे. या ब्रेडच्या स्लाइसला मी फक्त टोमॅटो सॉस लावत आहे. टोमॅटो सॉस लावून घेतल्यानंतर आता तयार केलेले भाज्यांचे टॉपिंग याच्यावरती लावत आहे. ऑरिगॅनो, पिझ्झा मिक्स मसाला आणि रेड चिली फ्लेक्स याच्यावरती टाकून चीज स्लाइसचेही तुकडे करून घेतलेले आहेत, तेही तुकडे आता ब्रेड स्लाइसवर लावून घेत आहे. भाजण्यासाठी तव्यामध्ये ठेवलेला ब्रेड पिझ्झा तोही भाजून तयार झालेला आहे. आता राहिलेला ब्रेड पिझ्झा आपण थोड्याशा बटरवरती भाजून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण ब्रेड पिझ्झा तयार करत आहे. ब्रेड वापरत असल्यामुळे हा पिझ्झा लगेच तयार होतो. हा पिझ्झा पण आपण थोडा वेळ झाकण ठेवून भाजून घेणार आहे. रोटी पिझ्झा तयार करण्यासाठी मी चीज स्लाइसचे तुकडे करून घेत आहे. माझ्याकडे हे चीज असल्यामुळे मी हे चीज वापरत आहे. तुमच्याकडे जर पिझ्झा चीज असेल तर ते तुम्ही वापरा. एक चपाती मी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती शेजवान चटणी पसरवून घेत आहे. तव्यामध्ये आपण ब्रेड पिझ्झा भाजण्यासाठी ठेवला होता, तो आता भाजून तयार झालेला आहे. तर रोटीवरती किंवा चपातीवरती आपल्याला जे आवडत असेल टोमॅटो सॉस किंवा शेजवान चटणी किंवा पिझ्झा सॉस लावून पसरवून नंतर त्याच्यावरती आपल्याला तयार केलेले टॉपिंग लावून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी भाजी सगळीकडे पसरवून लावून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपण ऑरिगेनो पसरवून लावून घेत आहे. नंतर पिझ्झा मिक्स मसाला आपण लावून घेत आहे आणि रेड चिली फ्लेक्स सगळीकडे पसरवून घेत आहे आणि चीज सगळीकडे पसरवून लावून घेत आहे. त्याच तव्यामध्ये आपण थोडेसे बटर टाकून तव्याला सगळीकडे बटर पसरवून घेत आहे आणि रोटी पिझ्झा भाजण्यासाठी ठेवत आहे. तर हा आपण पिझ्झा झाकून दहा बारा मिनिटे आपण झाकून भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपला रोटी पिझ्झा आहे तोही भाजून तयार झालेला आहे. तो आता आपण काढून कट करून घेत आहे.
तर अशा पद्धतीने आपला रोटी पिझ्झा आणि ब्रेड पिझ्झा तयार झालेला आहे. बारीक गॅसवरती आपण भाजून घेतल्यामुळे रोटी पिझ्झा कडक आणि कुरकुरीत तयार होतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.